नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील काँग्रेसचे वाढवण बंदर आणि मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवमना विरोधात जिल्ह्यात ठिकठिकाणी आंदोलने. डहाणू तालुक्यातील होऊ घातलेल्या वाढवण बंदराला मच्छीमार बांधव, स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी, बागायतदार, लघुउद्योजक तसेच नागरिकांचा प्रचंड विरोध असून एकच जिद्द, वाढवण बंदर रद्दचा नारा देत गेल्या अनेक वर्षांपासून वाढवण बंदराच्या विरोधात वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीचा लढा हा सातत्याने सुरू आहे. परिणामी या वाढवण बंदराला नागरिकांचा प्रचंड विरोध असून सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. अशातच वाढवण बंदरला वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीचे तसेच विशेषतः किनारपट्टीतील नागरिकांचे व जनतेचे प्रचंड विरोध असताना सर्व शासकीय यंत्रणा कामाला लावून सरकारच्या वतीने आज दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी घाईघाईने भूमिपूजन करण्यात येणार असल्याने तसेच भूमिपूजन करण्यासाठी देशाचे प्रधानमंत्री येत असल्याने वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या वतीने JNPA ची अंत्ययात्रा वरोर येथून वाढवण बंदर पर्यंत अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी वाढवण बंदराच्या विरोधातील आंदोलनात तसेच मालवण येथे झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवमानाबाबत ठिकठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. परिणामी 6 महिन्यात पुतळ्याचे अनावरण होऊन 6 महिन्याच्या आतमध्ये पुतळा कोसळल्याने देशाचे पंतप्रधान मोदी यांनी देशाच्या जनतेची जाहीर माफी मागावी असे आवाहन काँग्रेस पक्षाच्या वतीने तसेच महाविकास आघाडी व घटक पक्षांच्या वतीने करण्यात आलं होतं. रिपोर्टर इंडिया न्यूज 28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्टर.